नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक जयवंत दळवी लिखित कादंबरी वेडगळ, प्रकरण 11वे. दिगंबर क्षणभर थबकला आणि मग जगदीशच्या दिशेने चालत राहिला. शाळेकडे पाठ करून जगदीश त्या अफाट माळावर एकटाच बसला होता. नदीचा प्रवास पाहत काठावर बसावे तसा. आज इथं? असे विचार दिगंबर त्याच्यासमोर बसला. उत्तरादाखल जगदीश काही बोलला नाही, पण किंचित हसला. जगदीश हसला हेच खूप झाले असे त्याला वाटले. काय चाललंय? दिगंबरने विचारले. ठीक, एवढंच बोलून तो थांबला. दिगंबरशी पूर्वीची ओळख नसल्यासारखा थंडपणे बघत राहिला. आता हा काळोख थोडासा दाट होत होता. बराच वेळ असाच गेला. एक क्षण दिगंबरला वाटले की हा आपली उठायची वाट बघतो आहे की काय. पण दिगंबरला उठायचे नव्हते, एवढ्या लवकर घरी जायचे नव्हते. तो तिथेच बसून राहिला. मग हळूच त्याने विचारलं, देसाई, गोव्यात तुमचं खुद्द गाव कुठलं? कुठ्ठाळी. घरी कोण आहेत? त्याला त्याच्यासारखी दिसणारी एखादी बहीण असेल असे दिगंबरला वाटले होते. वडील आणि आई, एक धाकटा भाऊ. शनिवारी रविवारी जाऊन यायला हरकत नाही, दिगंबर म्हणाला. कुठं? घरी का? जगदीशने एकदम विचित्र आवाजात विचारले. भेटायला आई वडिलांना. देसाई कसा तरी हसला आणि गप्प राहिला. दिगंबरला आणखी काहीतरी विचारायचे होते, पण त्याने विचारले नाही, कारण जगदीशच्या हसण्यात कडवटपणा आहे असा त्याला भास झाला. त्याचे स्वतःच्या घरी फारसे बरे नसावे असा त्याला संशय आला. मग शिक्षण मुंबईला कसं? दिगंबरने विचारलं. त्याला जगदीशबद्दल कुतूहल होतंच, पण त्याहीपेक्षा त्याला वेळ घालवायचा होता. तो लहान मुलासारखा हसला आणि म्हणाला, पळून गेलो होतो. का? सहज. सहज? दिगंबरला आश्चर्य वाटलं. पळून जायचं आणि तेही सहज? मला आवडत नाहीत. कोण? आई वडील. दिगंबरला धक्काच बसला. आई वडील आवडत नाहीत असे म्हणणारा एवढा मोठा मुलगा त्याने आजवर पाहिलाच नव्हता.
तो आश्चर्याने जगदीशकडे बघतच राहिला. वाऱ्याने कपाळावर येणारे केस जगदीश परत परत मागे घेत होता. त्याच्या हाताची निमुळती लांब बोटे, थरथरती बोटे, या बोटांनी काहीही उचलले तरी हातातून ते खाली पडेल असे वाटायला लावणारी बोटे. तारा नाबरची बोटेसुद्धा अशीच होती, लांब आणि निमुळती, आणि त्यावर निमुळती वाढवलेली नखे. नखात नख घालून ते स्वच्छ करण्याचा तिचा चाळा गमतीचा होता. मग शिक्षण कोणी केलं? मीच, स्कॉलरशिप्सवर. हॉस्टेलमध्ये राहत होता? नाही, मला एक खोली मिळाली होती. नावापुरते पैसे द्यावे लागत. तिथंच जेवण, तिथंच चहापाणी. घरच्या घरी? हो, सुब्राय कुंडईवर. A great soul. रेल्वेत होते पूर्वी. त्यांची 3-4 खोल्यांची जागा होती. एक खोली त्यांनी मला दिली होती. चार्ज काय घ्यायचे? 15. 15 फक्त? ते पैसे घ्यायचे म्हणजे काय? कधी दिलेत कधी दिले नाहीत, तर कधी विचारायचे नाहीत. पण पैसे घ्यायचे म्हणजे काय? मी मोफत राहतो, जेवतो, मी आश्रित आहे असं मला वाटू नये म्हणून घ्यायचे पैसे. ओळखीचे होते? छे, चौपाटला वाळूत बसलो होतो तर एकदा शेजारी येऊन बसले. उडत उडत पक्षी यावा आणि शेजारी फांदीवर बसावा ना, तसे बोलत राहिले. ते बोलायला लागले आणि मला त्यांची दया आली. मला एकदम वाटलं हे बोलत नाही आहेत, हे मला चाचपून चाचपून शोधत आहेत. त्यांना मुलगा नव्हता, एक मुलगी होती 16-17 वर्षांची, पण ती अपंग होती. गुडघ्यांखाली पायांच्या काड्या झाल्या होत्या, कुबड्या घेऊन चालायची. मी इंटर झालो होतो, मग 2 वर्षे तिथे काढली. तो एकदम कुणीतरी थांबवल्यासारखा थांबला आणि मग म्हणाला, great soul, great soul. Subrao म्हणजे ग्रेट सोल. सुब्राव काय, त्यांची बायको काय, अशी एखाद दुसरी माणसं आहेत असं कळलं तरी हुशारी वाटते, नाहीतर सगळाच कंटाळा. पण दोघंही दुःखी होते. त्यांच्या उरावर भार होता, शालूचा भार. गुडघ्यांखालून लुळी, कुबड्या घेऊन चालणारी, आणि पुन्हा दिसायला बरी नाही, खूप काळी. पण काळी असली ना तरी तिच्या तोंडावर एक गोडवा होता आणि बहुधा ती पॅशनेट होती. पॅशन्सचा एक गोडवा असतो ना. दिवसभर गॅलरीत बसून कादंबऱ्या वाचायची. तिचं हसणं एक विलक्षण होतं. ती किंचित हनुवटी हलवीत असली की विरघळायला व्हायचं.
ती बोलावते आहे, जवळ बोलावते आहे असं वाटायचं. तिचं ओझं होतं त्यांच्या मनावर. सुब्राव तर विचाराविचाराने झोपत नसत. झोपेसाठी किती गोळ्या घ्यायचे याला तर काही सुमार नव्हता. जगदीश स्वगत बोलल्यासारखा बोलत होता. दिगंबरचं अस्तित्व विसरून तो आपल्या स्मृतीला उजाळा दिल्यासारखा दुसऱ्याला ऐकू येईल न येईल अशा आवाजात बोलत होता. एकदा त्यांनी किती गोळ्या खाल्ल्या कोण जाणे, कधी झोपले कोण जाणे. सकाळी 10 वाजेपर्यंत उठलेच नाहीत. मला वाटलं गेले. मी धावपळ केली डॉक्टरला बोलवावं म्हणून, तर शालूची आई म्हणाली, नको रे, उठतील उठतील, झोप लागली आहे जरा, तर झोपू देत त्यांना. झोप कुठली ती नाहीच रे त्यांना. आड्यावर डोळे लावून रात्रभर श्वास टाकत पडलेले असतात. खूप दिवसांनी झोपले आहेत, झोपू देत त्यांना. उठले? 10 वाजता उठले. कित्येक दिवसात त्यांना अशी झोप लागली नव्हती. काय आज जाम झोपलोय असं एकसारखं म्हणत दिवसभर खुशीत होते ते. शालूचं काय झालं? तो प्रश्न येताच जगदीशने एकदम मान वर केली आणि त्या अंधारात सुद्धा त्याने दिगंबरच्या डोळ्यात पाहण्याचा यत्न केला. शालूचं काय झालं, तिचं काय झालं हे माहीत असल्यासारखा दिगंबरने प्रश्न विचारला असे जगदीशला वाटले. मी एकदा तिथनं जायचंच ठरवलं. का? मला तिची भीती वाटत होती. कुणाची? शालूची? हो. का? तिच्या हसण्याची भीती, तिच्या नजरेतल्या पॅशन्सची भीती. मला वाटायचं माझा कधीतरी तोल जाईल आणि तिला दिवस जातील, म्हणून मी जायचंच ठरवलं. एकदा सुब्रावना म्हटलं, 1 तारखेला मी जातो. त्याने विचारलं, कुठं जाणार? एवढंच त्याने विचारलं. पण तेवढेही विचारताना ते एकदम गहिवरून आले. माझ्या उत्तरासाठी ते तिथे जरासुद्धा थांबले नाहीत. चटकन आपल्या खोलीत निघून गेले. गेले आणि मागल्या पावली परत आले. त्यांच्या मागनं शालूची आई. मी नजर उचलून शालूच्या आईकडे पाहिलं मात्र, आणि वाटलं आपण उगाचच तिच्याकडे पाहिलं. तिच्याकडे नुसतं पाहिलं तरी मन दुःखी होई. हाडं दिसेपर्यंत मांस सोलावत तशी ती दिसायची. तिच्या डोळ्यातले काळे ठिपके विरघळून क्षणभरात दिसेनासे होणार असं वाटायचं. सबंध हातापायावर पसरल्या त्या हिरव्यागार शिरा, हिरव्या सुतळीनं मांसाचा शेवटला थर हातापायांना बांधून ठेवल्यासारखा.
ते विलक्षण वर्णन ऐकून दिगंबर थिजल्यासारखा झाला. आपले सारे शरीर विरविरते आहे असं त्याला वाटले. ती समोर उभी राहिली, जगदीश म्हणाला. लुगड्याच्या लोंबणाऱ्या निऱ्या तिला जड झाल्या होत्या. त्या तिनं हातात धरल्या. अधिकच फिकट फटफटीत झाला चेहरा तिनं माझ्यावर रोखला आणि आणि सुस्कारे टाकीत ती म्हणाली, का रे जगदीश, कुठे चाललास? तिचा आवाज मला भयंकर वाटला. तिला रडू फुटत नव्हतं म्हणूनच ती रडत नव्हती. नाही हो, मी कुठे जातोय, असं म्हणत मी कोसळल्यासारखा खाटेवर बसलो. झक मारली आणि सुब्रावांकडे बोललो असं मला झालं. मग हे काय म्हणाले असे विचारित तिनं सुब्रावांकडे पाहिलं. सुब्राव काही बोलले नाहीत. हातातला काडीचा तुकडा ते पुन्हा पुन्हा मोडीत तसेच उभे राहिले. डोळ्यांत येणारं पाणी मागं परतवण्यासाठी ते पुन्हा पुन्हा पापण्या हलवीत होते. पैशासाठी रे, असं तिनं पुन्हा विचारलं. नाही हो. मग? ती परत म्हणाली, जड होत असेल तर पैसे देऊ नकोस. आम्हाला काय कमी आहे? यांची पेन्शन पुरते, नको देऊस. आम्हाला मुलगा नाही. ही पोर शालू ही अशी, तुझ्यामुळे घरात मुलग्याची जाग. बोलता बोलता एकदम तिचा आवाज रखरखीत झाला. मग ती आणखी काही बोलली नाही. तिला बोलताच आलं नाही. ती निघून गेली आणि तिच्या मागनं काडी मोडत सुबरावही गेले. आणि मग शालूचं काय झालं? दिगंबरने परत विचारलं. BAचा शेवटचा पेपर दिला. त्या रात्री सिनेमाला गेलो. मध्यरात्री परत येतो तर खालून पाहिलं, गॅलरीत काखेत कोबड्या लावून शालू उभी दिसली. माझी छाती भयानक लखलखली. मी धावत पळत चोर पावलांनी वर आलो. माझ्या खोलीत शिरलो आणि दाराला आतून कडी लावून घेतली. तिथंच दाराला कान लावून उभा राहिलो. कुबड्यांचा ठक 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 आवाज जवळ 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 येत होता. माझ्या लक्षात आलं, ती दाराबाहेर आहे. तिनं हळूच जगदीश जगदीश अशा हाका मारल्या. मग तिनं दारावर थापा दिल्या. अर्धा तास ती दारावर टक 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 करीत उभी होती. मग ती वैतागली आणि सगळं भान हरपून मोठमोठ्यानं दार ठोकू लागली. जगदीश अशी मोठ्यानं किंचाळी सुद्धा. आणि मग ती रडायला लागली. तेवढ्यात तिची आई आली आणि तिला आत घेऊन गेली.
मग मी रात्रभर जागा होतो. मला वेड लागेल अशी भीती वाटत होती. तुम्हाला आश्चर्य वाटेल कामत, त्या रात्री मी वेड लागल्यासारखं हस्तमैथून केलं. ते ऐकता ऐकता दिगंबर एकदम काळोखात जखडल्यासारखा झाला. जगदीश हे एवढं उघडपणे आणि मोठ्यानं सांगू शकतो याचं त्याला आश्चर्य वाटलं. सहलीला जातो आहे अशी टेबलावर चिठ्ठी ठेवली आणि पहाटेच तिथनं धूम पळालो. 2 दिवस गर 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 फिरत होतो. रात्री फुटपाथवर पडत होतो. जगदीश आज इतका बोलत होता की तो इतका बोलू शकतो याचंच दिगंबरला आश्चर्य वाटत होतं. मग तिसऱ्या दिवशी रात्री भीत भीत आलो. वर पाहिलं, ती गॅलरीत नव्हती. वर आलो. सुब्राव माझी वाट बघत आहेत असं वाटलं. त्यांचा चेहरा टवटवीत दिसत होता. म्हणून म्हटलं, चांगली झोप लागली असं विचारित मी त्यांच्या तोंडाकडे पाहिलं. ते हसले नाहीत की बोलले नाहीत, वेगळ्याच नजरेनं बघत राहिले. जगदीश, ते चमत्कारिक आवाजात म्हणाले, तू हवा होतास, मदत झाली असती. कसली? तू गेलास, कुठं शोधणार तुला? का? तू गेलास आणि गोंधळ झाला. कसला? शालू गेली. कुठं? माझी छाती भयानक धडधडली. वर, सुब्राव शांतपणे म्हणाले. कधी? तू गेलास त्याच दिवशी. काय झालं? मी विचारलं. मला धक्काच बसला होता. झोपली ती उठलीच नाही. झोपली ती उठलीच नाही. कशानं? कुठं बोलू नकोस. ते इकडे तिकडे घाबरून बघत म्हणाले. माझी शपथ आहे, हिला सुद्धा बोलू नकोस. काय? सकाळी बघतो तर माझी गोळ्यांची भरलेली बाटली अर्धी. बोलू नकोस कुणाकडे. कुणाला सांगितल्याशिवाय मोकळं मोकळं वाटत नव्हतं. मला हे सांगताच त्यांना एकदम एकदम मोकळं वाटलं. जमीन न्याहाळीत ते बसून राहिले. मला वाटलं आता त्यांनी माझ्या खोलीतून उठून जावं, कारण तोंडात बोळा कोंबून मला ढसा ढसा रडायचं होतं, रडायचं होतं मला. पण मध्येच ते म्हणाले, पण खरं म्हणशील जगदीश तर झालं ते बरं झालं.
ती सुटली सुटली आणि आम्ही आमची मरायला मोकळी झाली. 16 वर्ष जखडून बांधलेले हातपाय प्रथमच मोकळे व्हावे तसे त्यांनी ते हलवले आणि ते उठून गेले. त्या सरशी मी धाडकन खाटेवर घालून घेतलं. पोटावर उपडी पडलो आणि तोंडात उशी खुपसून हमसा हमसी रडू लागलो. रडता रडता मनात विचार आला, मी का रडतो आहे? सुबरावांच्या डोळ्यात पाण्याचा थेंब नाही आणि मी का असा रडतो आहे? तेवढ्यात दारात पावलं वाजली. सुब्राव कोरड्या डोळ्यांनी माझ्याकडेच पाहत होते. रडू नकोस जगदीश, रडू नकोस. तिचं भलं झालं, ती तरी जगून काय करते, ते म्हणाले. त्यांच्या ते भयान डोळ्यात पाहता पाहता मी भान विसरलो आणि आतनं काहीतरी अनावर होऊन मी रडत रडत म्हटलं, मी तिच्याशी लग्न करणार होतो. तू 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 करणार होतस? असं विचारता विचारता नजरेला अंधत्व यावं तसं काहीतरी सुब्रावानी केलं आणि अगदी अकल्पित असा त्याने मोठ्याने हंबरडा फोडला. मला कुशीत घेऊन कुरवाळीत ते विलक्षण मोठ्याने हंबरडा फोडू लागले. त्या आवाजानं शालूची आई घाबरली आणि भिंतीचा आधार घेत पावलं उचलू लागली. कोण कोण रे असं विचारित पुढे आली. ती तोंडानं काहीतरी बडबडत होती, पण सुब्रावांच्या हंबरड्यापुढे काही ऐकू येत नव्हतं. जगदीश आणखी काही बोलला की बोलला नाही, तो बोलता बोलता कधी थांबला दिगंबरला काहीच कळलं नाही. थिजलेल्या तुपात माशी अडकावी तसा दिगंबर घट्ट अंधारात अडकला होता. उठला तेव्हा अंधाराच्या भिंतीला हात लावीत आपण चालतो आहोत असं त्याला वाटलं. खूप पुढे आला तेव्हा दिगंबरला जगदीशची आठवण झाली. पण जगदीश बरोबर नव्हता. तो तिथेच होता की आधीच उठून गेला होता हे त्याला कळलंच नाही. सहारे आकाश मोठमोठ्याने हंबरडा फोडते आहे असाच अजून त्याला भास होत होता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.